नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर हे बघा, आम्ही निघालो आहे तुळजापूरला आणि आता बरंच लांब आलो, विट्यामध्ये आलो आहे जवळजवळ, पण हे दुसऱ्याच रस्त्याने आलो आहे. इथून विटा जवळच आहे आणि थोडंसं थांबलो आहे कारण बराच प्रवास झाला. सकाळी लवकर निघलो, आठ वाजल्यापासून चालू आहे प्रवास आणि थंडी तर भरपूर आहे की बास.
बोर्ड
तर आता थोडंसं थांबलं इथं, तिथं थांबण्यापेक्षा म्हटलं आपण चंद्रभागेलाच थोडंसं थांबावं. आणि आत्ताच मिनिटभर झालं खाली उतरले गाडीची आणि बसलो इथं.
बऱ्यापैकी गर्दी आहे. चला आता आम्ही आलो इथं पंढरपूरमध्ये पोहोचलोय. सकाळी आठ वाजता निघलेलो आणि आता इथं हातपाय धुवून घेतो खाली आणि मग बघूया. गर्दी तर भरपूर असणार आहे मंदिरात जाण्यासाठी. मंदिरात जाणं शक्यच नाही. इथून पाया पडून आम्ही पुढच्या प्रवासाला जाणार आहे. भरपूर अशी गर्दी. बॅक कॅमेऱ्याने दाखवते बॅग आपली. मी कोणतं काढू, इथं लय चोऱ्या होती त्या. हे बघा किती गर्दी आहे. पण पलीकडं कुठलं का आहे काय माहिती नाही बघा. कधीच गेलेलो नाही त्या बाजूला. पहिले नव्हतं पण आपलं लग्न झालं त्या वर्षी परत झालंय. हे बघा ह्या बाजूला पण भरपूर गर्दी आहे अशी आणि पाणी पण नदीला बऱ्यापैकी आहे. हे बघा मस्त. नको किती छान वाटायला हे बघा मस्त असं. आणि आभाळ आहे, ऊन जास्त कडक नाही, भारी वाटायला लागले पाणी तर. हे बघा नदीला काही पण आणून टाकतात लोक. आणि इकडं वर पूल आहे मोठा वर सोलापूर हायवे. चला आम्ही आता मस्त असं हातपाय धुवून घेतो आणि देवाचे दर्शन घेतो इथूनच आणि पुढच्या प्रवासाला जायचंय कारण बराच लांब जायचं आहे परत अजून. मस्त असं हातपाय धुवून आलोय बघा आता आम्ही. छान वाटतंय, थंड बरं वाटत तोंडाला. चला आता इथंच दर्शन घेणार आहे आणि मग जायचंय पुढं. खायला काहीतरी घ्यायला खाऊ का इथं काहीतरी बसून. सकाळच्या ना काय नाही, फक्त सकाळी चहा एक कप घेतलाय खरं, त्याच्यावर आत्ता पाणी पिले इथं आल्यावर पंढरपूरमध्ये.
आता वाजले ते एक दीड वाजले. हा
इथं नदीच्या पलीकडंच कशाच तर मंदिर आहे आणि वरती लिहिले हरे रामा हरे कृष्णा. पण कधी काही जाण्याचा योग आलेला नाही. बघूया पुढच्या वेळेला आलं तर नक्की जाईन, कारण आज जाणं शक्य नाही, कारण पुढं जायचं आहे आपल्याला, उशीर होणार आहे. त्याच्यामुळं इथूनच हातपाय धुवून इथूनच जायचं आहे आपल्याला, दर्शन घ्यायचं आहे. उशीर होणार परत, त्यापेक्षा न गेलेलं बरं. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर परत भेटू अशाच पुढं नवीन व्हिडिओमध्ये आणि आजचा व्हिडिओ पूर्ण पहा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. छान मोकळं असं वातावरण आहे आणि मस्त वाटते, जाऊ वाटत नाही इथून, पण काय करणार, पर्याय नाही, गेलंच पाहिजे.
भरपूर अशी गर्दी. बॅक कॅमेऱ्याने दाखवते. बॅग आपली नीट कोणतं काढू, इथं लय चोऱ्या होती त्या. हे बघा किती गर्दी आहे पलीकडे. पलीकडं कुठलं का आहे काय माहिती नाही, कधीच गेलेलं नाही त्या बाजूला. पहिले नव्हतं, पण आपलं लग्न झालं त्या वर्षी परत झालंय. हे बघा ह्या बाजूला पण भरपूर गर्दी आहे अशी. आणि पाणी पण नदीला बऱ्यापैकी आहे, पाणी भरपूर नदीला आहे, बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा लय पाणी.
गाडी इकडं आणू बाबा पुढं.
आणा मग, आणा आणा आणा. हे बघा मस्त. नको, किती छान वाटायला हे बघा मस्त असं. आणि आभाळ आहे, ऊन जास्त कडक नाही, भारी वाटायला लागले. पाणी तर हे बघा नदीला काही पण आणून टाकतात लोक. आणि इकडं वर पूल आहे मोठा, हायवे मोठा वर सोलापूर हायवे. चला आम्ही आता मस्त असं हातपाय धुवून घेतो आणि देवाचे दर्शन घेतो इथूनच. आणि पुढच्या प्रवासाला जायचंय, कारण बराच लांब जायचं आहे परत अजून.
मस्त असं हातपाय धुवून आलोय बघा आता आम्ही. छान वाटते, थंड बरं वाटत तोंडाला. चला आता इथंच दर्शन घेणार आहे आणि मग जायचंय पुढं. खायला काहीतरी घ्यायला खाऊ का इथं काहीतरी बसून. सकाळच्या ना काय नाही, फक्त सकाळी चहा एक कप घेतलाय खरं, त्याच्यावर आत्ता पाणी पिले इथं आल्यावर पंढरपूरमध्ये. आत्ता वाजले ते एक दीड वाजले. हा हा मामा तिथं खाली त्या मंदिरात
जेवायला फुकट आहे.
हो घ्या चला. मला होय नको आता.
पलीकडे.
काय कशाचं मंदिर आहे का?
हरे कृष्ण हरे रामा.
होय,
हा,
आता प्रसादाच टायमिंग आहे का तिथं?
ते काय असं जायला लागतं मला. हे काय हे लाईन.
या पुलावून इकडं असंच लांब आहे.
हम्म. असं जायला लागतं आता. एकदा काय करू आता जेवायला. ते माणसं झालं का माणसं आहे का?
हा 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 हा
अजून जेवण चालू आहे.
टू व्हीलर जाते का तिकडून?
हा, जाते की.
होय,
हा, चला.
बघूया.
हा, जेवण काय आहे, खावा दोन घास आहे की नाही? चांगलं जेवण आहे.
होय, कशाचं मंदिर आहे का तिथं?
हा, हरे रामा कृष्ण.
होय.
हा, हो, असे असे असे.
हा हा. हम्म.
किती माणसं बघूया. हाणामाऱ्या करून केस करून टकाट राहते.
तसंच पाहिजे हो जगात.
बॅकिंग आहे, पोलीस पाटील आहे, बॅकिंग आहे.
का पोलीस पाटील असलं मग काय सगळं सरकार खरेदी केलं काय ते? फक्त काय देत नाही बोलायला, फालतू कुणाला काय बोलायचं नाही, काय ती सरळ.
पंढरपूरमधनं बाहेर आल्यावर एका हॉटेलमध्ये थांबून थोडासा नाश्ता केला आणि आम्ही निघालो परत पुढच्या प्रवासाला.